जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माणसा, जगात सगळं मिळवण्यासाठी तू धावपळ करतोस, पण स्वतःचा आतला आवाज ऐकायला मात्र वेळ देत नाहीस. जगाची चिंता करण्याआधी क्षणभर स्वतःकडे बघ. तुझ्यातच तो स्वामी आहे, तुझ्यातच ती शक्ती आहे. स्वामी सांगतात, जेव्हा तू मनापासून मला तुझं मार्गदर्शन हवं आहे स्वामी असं म्हणतोस, तेव्हा ते तुझ्या आयुष्यात आपोआप उतरतात. ते तुझ्या अडचणी दूर करतात, ते तुला योग्य मार्ग दाखवतात. कधी तुला वाटतं का की जीवनात सगळं संपलंय? तर लक्षात ठेव, स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे ना, मी तुझ्या मागे उभा आहे. फक्त श्रद्धा ठेव, संयम ठेव. प्रत्येक संकट हे तात्पुरतं असतं, पण तुझी श्रद्धा कायमची असली पाहिजे. स्वामींच्या चरणी एक क्षण नमस्कार कर आणि सांग, स्वामी, माझं मन स्थिर ठेवा, माझ्या विचारांना तुमचा प्रकाश द्या. जेव्हा मन अस्थिर होतं तेव्हा स्वामींचं नाव जप. जय जय स्वामी समर्थ या एका मंत्रात तुझ्या जीवनाचे सर्व प्रश्नांचे उत्तर दडलेले आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तू न डगमगता, न खचता, न थांबता पुढे जा, मी तुझ्या मागे आहे. श्रद्धा ठेव, संयम ठेव, स्वामी समर्थ नेहमी तुझ्या सोबत आहेत. जय जय स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत एक असं रहस्य जे फक्त जाणणाऱ्यांनाच उमगते, श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं रहस्य. जेव्हा जीवन अंधारमय वाटतं तेव्हा एक आवाज आतून म्हणतो, भिवू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तोच आवाज आहे श्री स्वामी समर्थांचा. थोडं रहस्य. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते एक जिवंत शक्ती आहेत. त्यांचं अस्तित्व केवळ आकृतीत नाही, तर आपल्या श्वासात आहे. कधी विचार केला आहे का? कधी कधी नशीब बदलतं, संकटातून सुटका होते, कोणती तरी मदत करतो, कोणीतरी मदत करतो, पण आपण त्याला पाहू शकत नाही. तो कोण असतो बरं? तोच असतो आपले श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामींचं एक गूढ रहस्य असं आहे की त्यांचा नामजप ही एक ऊर्जा आहे. ओम श्री स्वामी समर्थ या सहा शब्दांमध्ये आणि आहे अनंत ब्रह्मांडाची शक्ती. ज्याने या मंत्रावर विश्वास ठेवला त्याचं नशीब स्वतः स्वामी समर्थ बदलतात. विश्वास ठेवा, भीती नाही, कारण जेव्हा तुम्ही मनापासून स्वामींना हाक देता ते नेहमी उत्तर देतात.
काही वेळा स्वामी भक्त विचारतात, माझी प्रार्थना ऐकली जाते का? ऐकली जाते, पण स्वामी योग्य वेळ येईपर्यंत थांबतात. ते प्रत्येक क्षणी पाहत असतात, तुमच्या अंतःकरणाचं वजन ओळखतात. त्यांना शब्द नाही हवे, भाव हवे असतात. ज्याच्या मनात भक्तीचा एक थेंब आहे त्याच्याकडे स्वामींचा सागर वाहतो. कधी तुम्हाला वाटतं का स्वामी दूर गेलेत? गेलेत नाही, ते तुमच्या जवळच आहेत. फक्त तुमचं मन अस्थिर झालं आहे. त्यावेळेला शांत बसा, श्वास घ्या आणि जपा ओम श्री स्वामी समर्थ. जसं जसं जप वाढत जातं तसतसं स्वामींचं अस्तित्व तुमच्या भोवती प्रकट होतो. तोच तो क्षणच आहे स्वामी दर्शनाचा खरा अनुभव. स्वामी समर्थांनी सांगितले आहे, ज्याचा विश्वास अढळ त्याला मी स्वतः मार्ग दाखवतो. जीवनात कितीही अडचणी आल्या, स्वामींचं नाम जप सोडू नका. ते तुमचं मन, शरीर आणि नशीब तिन्ही शुद्ध करतात. जेव्हा तुम्ही नाम घेत राहता तेव्हा तुम्ही मानवी रूपातील देवत्वाला जाग करतात. भक्तांनो, स्वामी समर्थांचा प्रत्येक संदेश हा एक जीवन मंत्र आहे. ते सांगतात, स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेवा, बाकी मी पाहतो. रहस्य असं आहे की ज्याने स्वामींचं नाम घेतलं त्याचं जीवन बदलतं. आजपासून दररोज काही क्षण जपा ओम श्री स्वामी समर्थ. स्वामींना नम्र प्रार्थना करा, माझ्या जीवनात प्रकाश आणा, मार्ग दाखवा आणि मला माझ्या कर्माची जाणीव करून द्या. स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, ते अनंत शक्तीचं गूढ केंद्र आहे. ज्याच्या अंतःकरणात स्वामींचं स्मरण आहे त्याला कळले काळही नमस्कार करतो. डोळे मिटून स्वामींचं ध्यान कर. तुला जे उत्तर हवंय ते तुझ्या अंतःकरणातच लपलेलं आहे. कधी वाटतं ना सगळं संपलंय, तेव्हा स्वामींचं अदृश्य हात तुझ्या खांद्यावर येतो. रात्रीच्या शांततेतही स्वामींचा आवाज ऐकू येतो. तो फक्त श्रद्धेने ऐकणाऱ्याला जाणवतो. स्वामी समर्थ कोणालाही सोडत नाहीत, फक्त परीक्षा घेतात जोपर्यंत आपण स्वतःवर विश्वास ठेवतो. जग झोपलं तरी स्वामी जागे असतात आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी. रहस्य हेच आहे, स्वामी कधीच दिसत नाही, पण त्यांच्या कृपेचा स्पर्श प्रत्येक क्षणी जाणवतो. मला होतंय. एका रात्री त्याला स्वप्नात एक तेजस्वी रूप दिसलं. केशरी वस्त्र, हातात दंड आणि डोळ्यांत करुणा. ते म्हणाले, विघ्न नाही, मार्ग आहे. अकुंठित श्रद्धेने पुढे जा.
सकाळी उठल्यावर त्याच्या मनात प्रश्न, हे कोण होते? शेजाऱ्याने सांगितलं, गण्या तेच ना अक्कलकोट स्वामी समर्थ. गणेश ठरवतो की तो अक्कलकोटकडे जाईल. प्रवासात अनेक अडथळे, ट्रेन सुटते, प्रवासात पावसात रस्ता बंद होतो, पण तो थांबत नाही. एका रात्री रस्त्यावर अंधारात हरवतो. पोटात अन्न नाही, पायात शक शक्ती नाही. तेवढ्यात एक साधू भेटतो. म्हणू म्हणतो, वाट चुकला ना, स्वामींचं नाम घेत जा, वाट सापडेल. गणेश जय जय स्वामी समर्थ म्हणत चाल चालतो आणि पुढे त्याला अचानक एक आश्रम दिसतो. त्या आश्रमात एक वृद्ध महंत त्याच गावात करतात. त्यांना सगळं सांगितल्यावर महंत म्हणतात, स्वामींचा संकेत आहे रे हे, उद्या सकाळी तुला दर्शन होईल. सकाळी आरतीच्या वेळी गणेश समाधीत जातो. डोळे मिटलेले, पण स्वामींचं तेज त्याच्या समोर. स्वामी म्हणतात, तू शोध घेतलास देवाचा, पण देव तुझ्यातच आहे. जेव्हा श्रद्धा आणि आत्मविश्वास एकत्र येतात तेव्हा चमत्कार घडतो. ते गणेशाला तीन गोष्टी सांगतात. कधीही पराभवाला घाबरू नको. दुसरं, स्वार्थ सोड, सेवेने मन पवित्र कर. तिसरं, स्वामींचं नाम घे सतत, बाकी ते पाहतील. गणेशाला एक प्रसाद देऊन ते अदृश्य होतात. तो जागा होतो तेव्हा महंत सांगतात, बाळा, तुझे डोळे खुललेत, आता तू दुसरा माणूस झालायस. गावात परतल्यावर गणेश बदललेला असतो. तो गरिबांना मदत करू लागतो, आजारींना औषध देतो आणि रोज म्हणतो, स्वामी समर्थ महाराज की जय. हळूहळू त्याचं आयुष्य बदलत बदलत. गावात शांतता आणि आनंद येतो. एक दिवस त्याला पुन्हा स्वप्नात स्वामी दिसतात आणि म्हणतात, बाळा, तू आता आमचा खरा भक्त झालास. चमत्कार बाहेर नाही, आत आहे. स्वामी समर्थ आपल्याला बाहेरून नाही तर अंतःकरणातून आधार देतात. श्रद्धा ते श्रद्धा, सेवा आणि संयम हेच स्वामींचे खरे चमत्कार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक गरीब गावाच्या मनुष्याची गोष्ट सांगणार आहे मी. गावाचं नाव होतं सिद्धवाडी. त्या गावात एक साधा पण प्रामाणिक प मनुष्य राहत होता. त्याचं नाव रामचंद्र. त्याच्या आयुष्यात सर्व काही होतं, कुटुंब, शेती, पण मनात शांती नव्हती. दररोज संकट, अपयश, आजारपण आणि चिंता. रात्रंदिवस तो म्हणायचा, देवा, मी एवढं चांगलं करतो तरी माझ्यावर इतकी परीक्षा का?
एका दिवशी गावात एक साधू आला आणि त्यांना त्यांनी रामचंद्राला सांगितलं, बाळा, तुझं मन अस्थिर आहे. स्वामी समर्थाचं नाव घे, श्रद्धा ठेव, बाकी हे ते पाहतील. ते बोलून साधू अदृश्य झाला. रामचंद्र विचारात पडला. स्वामी समर्थ. रामचंद्र ठरवतो, मी स्वामींचं दर्शन घेणारच. तो निघतो अक्कलकोटकडे. पण वाटेत संकट थांबत नाही. पाऊस, रस्ता हरवणं, अन्न संपणं आणि मनात शंका निर्माण होणं. एका रात्री पावसात तो झाडाखाली बसलेला असतो. तेव्हा कुणीतरी मागून आवाज देतो, बाळा, घाबरू नको, स्वामी समर्थ सर्वत्र आहेत. तो मागे पाहतो, पण कोणीच नसतं. फक्त एक फूल झाडावरून खाली येऊन त्याच्या मांडीवर पडतं. त्याच क्षणी त्याच्या मनात प्रकाश निर्माण होतो, स्वामींचा संकेत. अक्कलकोटात पोचल्यावर रामचंद्र एक दिवस स्वामींच्या मंदिरात बसतो. तो ध्यान करतो आणि म्हणतो, स्वामी, मला दर्शन द्या. अचानक मंदिरातील दिवा स्वतःच प्रज्वलित होतो. एक मंद सुवास पसरतो आणि तो समाधीत जातो. स्वप्नात स्वामी समर्थ प्रकट होतात. ते म्हणतात, बाळा, दुःख म्हणजे तुझं परीक्षण आहे. श्रद्धा टिकव. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यात देव प्रकट होतो. रामचंद्र जागा होतो आणि डोळ्यातून अश्रू येतात. त्याचं मन शांत झालेलं असतं. रामचंद्र परत गावात येतो. त्याचं बोलणं बदललेलं, वर्तन बदललेलं आणि चेहऱ्यावर तेज असतं. तो म्हणतो, स्वामी समर्थ म्हणजे फक्त मूर्ती नाही, ते आपल्या कृतींमध्ये, प्रेमात आणि सेवेत आहे. तो गावात सेवा कार्य सुरू करतो. रुग्णांना मदत, गरिबांना अन्नदान आणि रोज स्वामींचं नामस्मरण. गावातील लोक म्हणतात, रामचंद्र वेगळाच झाला आहे. त्याचं बोलणं ऐकलं की मन शांत होतं. एक एका रात्री रामचंद्राला पुन्हा स्वप्न पडतं. स्वामी म्हणतात, बाळा, तू आमचा खरा भक्त झालास. तू जगात स्वामींचं कार्य करतोस. आमचा चमत्कार म्हणजे लोकांच्या जीवनात प्रकाश आणणं. सकाळी तो उठतो आणि गावकऱ्यांना सांगतो, स्वामी समर्थांचा खरा संदेश म्हणजे श्रद्धा ठेवा.